कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय सांगलीत स्थलांतरित करा. वेळ पडल्यास सर्व पक्षीय घेऊन जनआंदोलन उभारणार, पृथ्वीराज पाटील यांचा खणखणीत इशारा. कोल्हापुरात विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाची आवश्यकता नसल्यानं ते पुण्यात स्थलांतरित करण्यास सहमती द्या, अशा मागणीचं पत्र कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे केली आहे. हे कार्यालय पुण्याऐवजी सांगलीत स्थलांतरित करण्याची निकडीची गरज असून या स्थलांतराला सहमती मागणीचं पत्र विशेष पोलीस महानिरीक्षकांनी विभागीय आयुक्तांना द्यावं. हे कार्यालय सांगलीतच स्थलांतरित का व्हावं हे सांगताना पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर या चारही जिल्ह्याच्या पूर्व, दक्षिण आणि उत्तर सरहद्दीवर कर्नाटक हद्द आहे. या भागात वारंवार सीमावादावरून संघर्ष होत असतो. सीमावादाचा गंभीर प्रश्न हाताळण्यासाठी हे कार्यालय पुण्याहून कोल्हापूरला स्थलांतरित करण्याचा निर्णय 1965मध्ये होऊन 1972पासून हे कार्यालय कोल्हापुरात कार्यरत आहे. सांगली हे कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना कामकाजाच्या दृष्टीनं मध्यवर्ती ठिकाण सोयीचं आहे. पुणे हे ठिकाण या भागातल्या लोकांना खर्चिक आणि वेळखाऊ आहे. सांगलीत या कार्यालयासाठी आवश्यक जागाही जुने पोलीस हेडक्वार्टर याचबरोबर पोलीस प्रशिक्षण केंद्रही या ठिकाणी उपलब्ध आहे. सांगली आणि लगतच्या जिल्ह्याच्या पूर्व, दक्षिण आणि उत्तर बाजूला असलेल्या कर्नाटक हद्दीवर वारंवार उफाळून येणारा सीमावाद, वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी सांगलीत विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आवश्यकता आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुणे विभागीय आयुक्त माननीय डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांना सांगलीत हे कार्यालय स्थलांतरित होण्यासाठी तातडीनं पत्रानं मागणी करावी. वेळ पडल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाचं सांगलीत स्थलांतर करण्याची मागणी घेऊन सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची मोट बांधून जनआंदोलन उभं करण्याचा इशाराही पृथ्वीराज पाटील यांनी दिला आहे.